जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण पुणे आणि वनविभाग जुन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने आपदा मित्र प्रशिक्षण घोडेगाव येथे आयोजित करण्यात आले होते. दहा मार्च ते पंधरा मार्चपर्यंत झालेल्या या प्रशिक्षणामध्ये माणिकडोह बिबट केंद्राचे महेंद्र ढोरे यांनी बिबट्याविषयी माहिती दिली. माजी सैनिक रमेश खरमळे यांनी वनात आग लागण्याची कारणे व त्यावरील उपाय या यावरती मार्गदर्शन केले. गणेश टिळेकर यांनी सर्पदंशाविषयी माहिती दिली. भारतातील नाग, मण्यार आणि घोणस हे विषारी जातीचे साप याविषयी त्यांनी माहिती दिली. विवेक नायडू यांनी प्रथमोपचार, जबाबदारी, समुदाय व मूल्यांकन याविषयी माहिती दिली, तर अक्षय चव्हाण व लखन गायकवाड यांनी आपत्ती व्यवस्थापन, आपदा मित्रांची जबाबदारी याविषयी माहिती दिली. यामध्ये दोरीच्या गाठी, जखमा, रक्तस्राव, भाजणे, खरचटणे, बँडेज बांधणे, आणीबाणीसाठी वापरले जाणारे स्ट्रेचर कसे बनवणे व त्याचे प्रात्यक्षिक आणि सी पी आर याविषयी मार्गदर्शन केले. प्रात्यक्षिक समन्वयक ओमकार पोखरकर व महाजन सर यांनी व्यवस्था पाहिली. जुन्नर तालुक्यातील पंच्याण्णव तरुणांनी हे आपदा मित्र प्रशिक्षण पूर्ण केले. केतन ताम्हाणे, शिवभूमी न्यूज, घोडेगाव.
सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याबरोबर वर्दी होती आणि वर्दीबरोबर दर्दी होते. तुम्ही तुमचं काम सोडलं, पाच दिवस सगळं समाजासाठी आले. मी काही जास्त तुमचा वेळ घेणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं ते बोलले, मला त्यांचा अभिमान वाटला. पारधी ना, समाजात ज्यावेळेस तुम्ही काम करता किंवा आम्ही काम करतो, तुम्हाला तुमचं फक्त आहे ना विकता आला पाहिजे मला. तुम्ही निम्म तुमचं पब्लिक आपदा कुठलीही उद्या आपत्ती तुमच्या बोलण्यावरून समाजाची परिस्थिती तुम्ही हाताळू शकता. हे सगळ्यात महत्त्वाचा प्रशिक्षणाचा भाग आहे. आता आम्ही पण याच्या आधी पाच दिवस प्रशिक्षण करून आलो. शासनाने हे चांगलं धोरण अवलंबलं की प्रत्येकाला प्रशिक्षित करायचं. तर ज्यावेळेस तुम्ही आता नुसतं प्रशिक्षित झालाय, प्रशिक्षित झाल्यानंतर तुम्हाला आता कुठंतरी शासकीय याची धार आलेली आहे. तर त्याचे ते करत असताना आपलं पण समाजात डिसिप्लिन एक चांगलं पाहिजे. एक आता काही जण, बरेच जण सर्पमित्र पण असतात. मी बऱ्याच वेळा सोशल मीडियावर पाहतो, कुठेतरी सापाबरोबर फोटो टाक, कुठेतरी काहीतरी कर, त्याच्यातून आपण समाजात एक चुकीचा संदेश देत आहोत. ती पण एक आपत्ती आपण ओढवून घेत असतो. त्याची पण थोडंसं आपण एकमेकांनी भान राखलं पाहिजे. हा एक वाईल्ड लाईफनुसार गुन्हा आहे. हे सगळ्या आपत्ती काम करत असताना आता तुम्ही एक चांगला संदेश घेऊन समाजापुढे जा की प्रत्येक वेळेस काय होतं, शासनाच्या बाबतीत निगेटिव्ह बोललं जातं, शासन काय करते. आता हळूहळू आज एवढं मी पाहतोय, साहेबांनी सांगितलं की पाचशे कोल्हापूर जिल्ह्यात तयार केले, आपल्याकडे तीनशे आपदा मित्र तयार झाले. मग तुम्ही आपदा मित्र झालेत, मग तुमच्याबरोबर दोन जण अजूनही तयार करा. तुमचा वेळातला वेळ काढून तुम्ही इथं आलात, तुमच्या ज्ञानाचा थोडासा भाग समोर द्याल, असं कोणी समाजात पटकनी येणार नाहीये. एखादा गाडीवरून पडला तर व्हिडिओ पहिला बनतो, त्याला उचलल्यानंतर जातो. तेव्हा सगळ्यांनी आता तुम्हाला शासनाने एवढं चांगलं पाच दिवस सोय पण चांगली केली, हे महत्त्वाचं आहे. थोडंफार त्यात कुठंतरी राहतं, ते सोडून द्यायचं असतं. पण आपल्याला जे ज्ञान मिळाले सगळे घ्यायचं. आमचा महिला वर्ग पण ह्याच्यात आहे. काय आता मग आता डिपार्टमेंटच्या काय आहेत, काय बाहेरचे दिसतात, हे सगळे आहे. आपत्ती म्हणजे कधी काय नुसती जंगलात येते, समाजात येते, घरात पण येते. मगाच्या साहेबांनी आगीचे प्रकार सांगितले. मला काय आजचा एक दिवस तुमच्या संग एक तीनच तास मिळाले, पण अतिशय चांगलं प्रशिक्षण साहेब, तुमचंही बऱ्याच जणांनी नाव घेतले. त्यामुळे आता पुढच्या वेळी कधी संधी आली तर आम्हालाही बोलवा तुमच्याबरोबर.